नमस्कार. महाभारताची कथा जशी जशी पुढे जाऊ लागते तसतसं त्या कथेतली रंजकता आणि उत्सुकता वाढत जाते. आता उत्सुकता वाढत असताना मी तुम्हाला या आधीच्या एक भागामध्ये असं विचारलंय की असं का केलं गेलंय की यमधर्माकडून पुत्रप्राप्ती, इंद्राकडून पुत्रप्राप्ती, वायुदेवतेकडून पुत्रप्राप्ती, असं का घडलंय? याची काही कारणं असली पाहिजेत ना. आता पुढे माद्रीला पुत्रप्राप्ती नाही आहे, ते का घडलंय हे पण बघितलं पाहिजे. आतापर्यंतच्या कथेमध्ये आपण बघितलंय की पुत्रप्राप्तीच्या भागाकडे आल्यानंतर की पहिल्यांदा कुंतीनं पंडूला कन्व्हिन्स केलंय, सांगितलंय की आपण पुत्रप्राप्ती करून घेऊ शकतो. तिला 3 पुत्रांची प्राप्ती झाली आहे. इकडे गांधारीने आपला गर्भ पाडलाय, त्यातून 100 पुत्रांची निर्मिती झाली आहे. आता पंडूची दुसरी बायको मद्रदेशची राजकन्या माद्री, ती सुद्धा पुत्रप्राप्तीसाठी असुसलेली आहे. शेवटी कुंतीच पंडूला म्हणते की आता मी कोणत्याही देवाचं आव्हान करणार नाही, आता हा मंत्र मी माद्रीला देईन आणि माद्रीला सुद्धा पुत्रप्राप्ती होईल याची व्यवस्था करेन. आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न असा पडतो की ही व्यवस्था का केली गेली, म्हणजे का देवतांचे गर्भ कुंतीच्या माद्रीच्या उदरामध्ये टाकले गेले? त्याचं कारण आहे, सोपं कारण आहे. याचं सोपं कारण असं आहे की जेव्हा प्रत्यक्ष ईश्वर आपल्या धर्मकार्यासाठी संभवामी युगे युगेचा शब्द पाळण्यासाठी पृथ्वी तलावर येत असतात, तेव्हा त्यांना साह्यभूत होण्यासाठी अन्य शक्ती देखील पृथ्वी तलावर कार्यरत असल्या पाहिजे. म्हणजे जेव्हा रामावतार झाला तेव्हा वायुपुत्र पवनपुत्र हनुमान आले होतेच की, शेषनाग आला होताच की लक्ष्मणाच्या रूपात. भिन्न भिन्न ईश्वरी शक्ती, स्वर्गस्थ ईश्वरी शक्ती आपल्या संपूर्ण काफिल्यानिशी येत असतात. प्रोटोकॉल असतो की नाही राजकारण्यांचा, मुख्यमंत्री पंतप्रधान जेव्हा दौऱ्यावरती निघतात, जेव्हा ते दिल्ली सोडून बाहेर कुठे जातात, तेव्हा सगळ्या सुरक्षा व्यवस्था, अन्य व्यवस्था आपल्याकडं त्यांच्या सुरक्षेसाठी, त्यांच्या साह्यासाठी जात असतात. तसा प्रत्यक्ष जगाचा पंतप्रधान जेव्हा पृथ्वीतलावरच्या दौऱ्यावर येईल तेव्हा त्याला साह्यभूत होईल असं काहीतरी करावं लागेल की, म्हणून या सगळ्या ईश्वरी शक्तींची इथे येण्याची उपाययोजना केलेली असते. तसं वातावरण तयार करावं लागतं, पंडूला आजारी करावं लागतं, शाप द्यावा लागतो, त्याला बायको द्यावी लागते, मग त्याच्या बायकोच्या रूपातून या ईश्वरी शक्ती जन्माला याव्या लागतात. देव अयोनिजाय, लक्षात घ्या, तो दैवी शक्ती अयोनिज आहेत, त्या जन्म पावत नाहीत, त्या मरण पावत नाहीत, त्याला अवतीर्ण व्हावं लागतं. हे अवतीर्ण होणं ईश्वराचं काम असतं. म्हणून अशा स्वरूपाच्या खेळी करत ईश्वरी कार्यात सहाय्यभूत ठरण्यासाठी वेगवेगळ्या लोकांना अवतीर्ण व्हावं लागतं. हे अवतीर्ण होणं आहे, हे वाईट वाटून घ्यायचं नाहीये. बघा किती ठिकाणी जावं लागलं, किती देवांशी संबंध ठेवावे लागले, असा हा प्रकार नाहीये. दैवी शक्तीला अवतार घेण्यासाठीची केलेली ही व्यवस्था आहे, कारण त्या ईश्वरी शक्तीला साह्यभूत ठराव्यात. आता कुंतीला पुत्रांची प्राप्ती झाली आहे आणि माद्री मात्र पुत्रांच्या शिवाय आहे. पंडूला मिळालेल्या शापामुळं, तर अनेक जण याचे अनेक अर्थ काढत जातात, म्हणतात की पंडू पुरुषच नव्हता, त्याला हे शक्यच नव्हतं, यातल्या काही बाई काही गोष्टी सांगितल्या जातात. मला त्या कथांच्या मध्ये फारसा रस खोटं वाटतं, कारण ज्या अर्थी पंडूला शाप मिळाला होता आणि त्या शापापोटीच पंडू पत्नीपासून दूर होता, तो नामर्द असणं, षंढ असणं शक्य नाही आहे. आणि पुढे आणखी एक कथा अशी आहे जिथे पंडू संबंधीची अधिक उजागरता होते, मी तुम्हाला ती कथाही पुढच्या भागामध्ये सांगणार आहे. तर जेव्हा माद्रीला आता पुत्रांची प्राप्ती हवी आहे, कुंती माद्रीला हा मंत्र सांगते आणि ती माद्री पुन्हा पंडूला विचारते की आता कोणाला बोलवायचं. तेव्हा अश्विनी आणि कुमार अशा अश्विनी कुमार या जुळ्या दैवतांना बोलावलं जावं अशी सूचना पंडूच माद्रीला करतो. मग अश्विनी कुमार अवतीर्ण होतात माद्रीच्या प्रार्थनेनंतर आणि माद्रीच्या गर्भात सुद्धा दोन गर्भ एकाच वेळी दिले जातात, ते म्हणजे नकुल आणि सहदेव. माद्रीलाही पुत्रप्राप्ती होते. ती कथा मागे सांगितली आहे बघा मी. कुंती म्हणते नाही, चार चार पुरुषानंतर पुन्हा पाचव्या पुरुषाकडून पुत्रप्राप्ती करायची असेल तर मी उलटा सिद्ध होईल. म्हणजे सूर्य ड्रॉप होतोय तिथे पहिल्यांदा, इथे याला वाटतंय की आपणच चौथे, म्हणजे चौथा जो पुरुष आहे त्यातला पहिला मी, पण पहिला सूर्य आहे, तिथे पंडू अजिबात नाहीये हे लक्षात ठेवा. मग या सगळ्याच्या पुत्रप्राप्तीनंतर तिला सहदेव आणि नकुल हे माद्रीला दोन पुत्र प्राप्त होत आहेत, त्यांचाही जन्म होतोय. यातला नकुल सर्वात देखणा पुत्र आहे. म्हणजे नकुल इतका देखणा आहे ना की त्याच्या सौंदर्याची सगळीकडेच कौतुक असतं. तर सहदेव हा अत्यंत बुद्धिमान आहे. म्हणजे आपल्याकडे बघा ज्योतिष सांगणारे, हे सगळं सांगणारे जी मंडळी असतात ना, त्यांना सहदेव म्हणण्याची पद्धत आहे. सहदेव भाडळीच्या कथा सुद्धा तुम्हाला चांगल्या माहीत असतील, त्याचा संबंध आहे की नाही मला माहीत नाही, मी त्याच्या खोलात जात नाही. पण या सहदेवाला भविष्यात घडणाऱ्या घटनांची जाणीव आत्ताच होत असते.
प्रचंड बुद्धिमत्ता सहदेवाच्या मध्ये आहे, पण सहदेवाचं सगळी ही बुद्धिमत्ता मधला एकूणच काळ झाकोळली गेली असं वाटतं. महाभारताच्या या एकूणच कथेमध्ये, पांडवाच्याच कथेत, महाभारताच्या नाही पांडवाच्या कथेमध्ये सहदेवावरती फार मोठा अन्याय झालाय. म्हणजे सहदेवाला या सगळ्या गोष्टीची जाणीव होत असते, पण ती जाणीव झाल्यावरही त्याला व्यक्त होता येत नाही. कारण ज्येष्ठ बंधूचं ऐकायचं, ऐकलंच पाहिजे ज्येष्ठ बंधूचं, ही सहदेवाला दिलेली शिकवण. त्यामुळं अर्जुन सुद्धा बघा, जेव्हा अज्ञातवासाचा प्रसंग असतो आणि अज्ञातवासाच्या प्रसंगामध्ये तो उत्तर नावाचा राजकुमार आहे आणि त्याला तो उत्तर त्याला अर्जुनाला म्हणतो की आता बस झालं ना, काढा की कपडे तुमचे, तुम्ही कळलात अर्जुन आहेत म्हणून जगाला, मलाही कळलंय, सगळ्यांना कळलंय, तुम्ही तुमच्या आता हे बृहन्नडेचे कपडे काढून तुम्ही तुमच्या मूळ कपड्यामध्ये या, तुमच्या मूळ रूपात या. तो म्हणतो की नाही, अर्जुन म्हणतो नाही, अजून मला माझ्या मोठ्या बंधूंची आज्ञा झालेली नाही आहे, तोपर्यंत मी या वस्त्राचा त्याग करू शकत नाही. मग उत्तर म्हणतो की काय होय, हे किती मोठ्या भावाने तुमच्यावर अन्याय करायचा आणि तुम्ही ऐकत राहायचं, काहीतरी सांगा की आता काढले पाहिजे म्हणून. तो म्हणतो असं नाही होणार, आम्ही मोठ्या भावाचा अपमान करत नाही आणि मोठ्या भावाला आम्ही प्रश्न विचारत नसतो. त्यांनी जे केलं ते केलं, त्यांनी योग्य वाटलं म्हणून केलं, मोठ्या भावाचा आदरच करायचा असतो. अर्जुन सुद्धा युधिष्ठिराला प्रश्न विचारत नाही आणि तो म्हणतो की मोठ्या भावाने केलेल्या प्रत्येक कृती या आमच्यासाठी मार्गदर्शक आहेत. द्यूत खेळताना तो खेळावा की न खेळावा, कुठल्या स्थितीत खेळावा, काय पणाला लावावं याचं ज्ञान आम्हाला मिळालंय. आमच्या भावानी आम्हाला ज्ञानी केलंय, आम्ही त्याच्या शब्दाबाहेर नाही. हे अर्जुन जेव्हा उत्तराला सांगतो तेव्हा आपल्याला कळतं की त्यांच्या मनामध्ये युधिष्ठिराच्या विषयीची काय भावना होती. एका कुटुंबात जेव्हा आपल्या मातेने आपल्या मोठ्या भावाचा आदर करायचा आहे हे संस्कार केले आहेत, तेव्हा ते अत्युच्च पराकोटीला गेल्यावर सुद्धा युधिष्ठिराचा अवमान केला जात नाही. कुटुंब व्यवस्था टिकून असते आणि कुटुंब टिकतं ते यावरच बघा. सहदेव आणि नकुल या दोघांनीही कधी आपल्या ज्येष्ठ भ्राताचा शब्द ओलांडलेला नाहीये, कधीही ओलांडलेला नाहीये. अगदी सावली बनून ते वावरलेत, अगदी त्यांनी दिलेला प्रत्येक शब्द त्यांनी पाळलेला आहे. म्हणूनच कुटुंब टिकवायचं असेल तर आपल्या घरातल्या ज्येष्ठाचं योग्य असे की अयोग्य आपण त्याला फॉलो केलं पाहिजे, हे महाभारतामधून शिकायला मिळतं. म्हणजे अगदी तिकडे सुद्धा बघा, दुर्योधनाच्या कृती चुकीच्या आहेत असं वाटणाऱ्या भावांनी सुद्धा दुर्योधनाला फॉलो केलंय.
अजिबात त्याला नाकारलेलं नाहीये. आणि तिथेच कुटुंब व्यवस्था सुदृढ राहते, लक्षात ठेवा. आणि कुटुंब व्यवस्था नीट ठेवायची असेल ना तर महाभारतामधून अजून एक शिकवण आहे, ती लक्षात ठेवली पाहिजे. महाभारत काय, रामायण काय, आपल्या प्रत्येकाला एक शिकवण देत असतं. आणि ती शिकवण कोणती असेल तर माहेरचा माणूस बाईनी घरात आणून ठेवला की तो त्या घराची वाटच लावतोच. म्हणजे गांधारीनी येताना गांधार देशातून शकुनीला सोबत आणलं आणि दुर्योधनाच्या मनामध्ये जे काही विकल्प, वाईट भावना घातल्या गेल्या त्या शकुनीकडून घातल्या गेल्या. माहेरचा माणूस आपल्या घरात राहायला आला की घराची वाट लावतो, हे अजून एक शिकावं महाभारतातून शकुनीकडून. रामायणातही असंच घडलंय. कैकईनं आपली एक दासी मंथरा आपल्या माहेरून सोबत आणली आणि ती वावरू लागली. मंथरेनं बरोबर कैकईच्या मनात जे घालायचं ते घातलं आणि रघुकुलाची वाट लागली. त्यामुळं माहेरचा माणूस आपल्याकडे आणायचा नाही हे लक्षात ठेवा. आणि दुसरं, कुटुंबातल्या ज्येष्ठ व्यक्तींनी दिलेला शब्द तो कुटुंबानी पाळायचा असतो, प्रश्न विचारायचे नसतात. कुटुंबकर्त्याला आपण कधीच आडवं जायचं नसतं, हा दुसरा संदेश आहे. नकुल आणि सहदेव हे दोन्ही भाऊ आपल्या संपूर्ण आयुष्यभर एक दुर्लक्ष, एक उपेक्षा घेऊन जगत गेले. त्याला उपेक्षा म्हणायचं हे आताच्या भाषेत, पण त्यावेळेला ते आपल्या भावाची सावली म्हणून जगत गेले. त्यांच्यासाठी फार महत्वाचा विषय महाभारतामध्ये घडला नसेल, पण नकुल आणि सहदेव हे पाच पांडवाचा अविभाज्य घटक बनले आणि पाच पांडवच प्रसिद्ध झाले हे लक्षात घ्या. म्हणून आपली कुटुंब व्यवस्था सुदृढ ठेवायची असेल तर ज्येष्ठ भ्रातासोबत नीटच राहिलं पाहिजे, हे नवीन लक्षात ठेवलं पाहिजे. आता या कुरुकुळातल्या सगळ्याच राण्यांना पुत्रप्राप्ती झालेली आहे. कुंतीला झाली आहे, गांधारीला झाली आहे, माद्रीला मिळाले आहेत, भलेही ते अन्य लोकांच्याकडून मिळालेले असतील पण पुत्रप्राप्ती झालेली आहे. आणि तत्कालीन नियमानुसार राजाच्या राणीच्या उदरी आलेला पुत्र तो राजाचा समजावा म्हणून त्याला राजाचे पुत्र समजलं जातं आहे. पण आता घोटाळा असा झालाय की युधिष्ठिर झालाय ज्येष्ठ पुत्र. आता तिकडे सत्यवतीला, वनात गेलेल्या सत्यवतीला बरं वाटत असेल, चला किमान काही का अर्थाने असेना, आपल्या पद्धतीनं का असेना, आपल्या नाचुनांना पुत्राची प्राप्ती झालेली आहे. पण यात पुन्हा घोटाळा झालाय. आता ज्येष्ठ पुत्र धृतराष्ट्राचा ज्येष्ठ पुत्र राजा होईल का कनिष्ठ पुत्र पंडूचा, या सगळ्याहून ज्येष्ठ असलेला पुत्र युधिष्ठिर राजा होईल, याचा संघर्ष मात्र पुढे चालणार आहे. आणि हा संघर्ष करून देणारा शकुनी सुद्धा असणार आहे. पण मधल्या काळात या कुरुकुळामध्ये एक दुर्दैवी घटना घडते आणि याच संघर्षाची सुरुवात होते. ते सगळं आपण बघणार आहोत पुढच्या भागामध्ये. नमस्कार.